क्या बोलती public, welcome back to Aditya Shinde's vlog. आज आहे दसरा व विजयादशमी. सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या व विजयादशमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आपल्या तालमीत दसऱ्या साफसफाई व लक्ष्मीपूजन चालू आहे. त्यामुळे सर्वप्रथम घेतले आपण मॅट पुसून, मग आपले जिमचे जे साहित्य आहे ते पण घेतले पुसून आणि मग आपल्या पैलवानांचे जे हत्यार म्हणा किंवा लक्ष्मी म्हणा, कॉस्ट्यूम असेल, बूट, लंगोट, लांग ते आपण धुवून त्याचं पण आपण पूजन करून घेतले. बाकीचे मित्र गेले ते फुलं आणायला, तोपर्यंत आपण म्हणलं आपली गाडी धुवून घ्यावी. मग काय, मग घातली आपण आपल्या गाडीला आंघोळ आणि घेतली चकाचक व स्वच्छ पुसून. आंघोळ जरा जास्तच झालेली दिसती वाटतं. आपली काय हिरोईन आता चालू व्हायला मागत नव्हती. मग काय, मग मारली थोडी हवा आणि बघितले गाडी चालू करून, तर गाडी काय चालू होत नव्हती. पुन्हा एकदा प्लगमध्ये पाणी गेलं आहे का बघितलं. जरा हवा मारल्याच्या नंतर आणि पुसल्याच्या नंतर झाली आपली हिरोईन चालू. मग हिरोईनला केलं तिच्या पार्किंगमध्ये पार्क आणि तोपर्यंत आपल्या मित्रांनी फुलं आणली होती. आता जाऊन आपण करूया पूजा. तोपर्यंत इकडं आपल्या छोट्या पैलवान विराजने बजरंगबलींना आंघोळ घालून पितांबरीने एकदम चकाचक केलं. नंतर घेतली आपण फुलं, आपले कॉस्ट्यूम, मॅट शूज आणि दरवाजाला तोरण बांधलं आणि मग जेवढं जिमचं साहित्य होतं प्रत्येक जागेवरती आपण फुलं वाहिली. त्यानंतर घेतली आपण मॅटवर महादेवाची पिंड बनवायला. पिंड बनवून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या पिंडीचा फायनल लुक आणि कशी दिसते पिंड आपली मॅटवरची. आणि मग लावला देवासमोर दिवा. त्यानंतर अगरबत्ती पेट केली बजरंगबलींपासून ओवाळणी. सर्वप्रथम बजरंगबलींना ओवाळलं, मग गणपती बाप्पाला ओवाळलं आणि जे आपली लक्ष्मी आहे मॅटवर पिंड केलं ते आपण तिला पण ओवाळलं. मॅट हॉलमधील संपूर्ण काम करून आपण आता गेलो मातीकडे. माती आखाड्यातही पिंड बनवण्याचं काम सुरू होतं. चारी बाजूची माती मधोमध घेऊन आम्ही पिंड बनवण्यास सुरुवात केली. त्यानंतर फुलांनी हळूहळू तिला सजवायला सुरुवात केली आणि फुलांचा फायनल लुक देऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली महादेवाची पिंड आखाड्यातील कशी झालेली आहे. आखाड्यातील खोरं, माती सफाई करण्याची फळी आणि डंबेल्स आपण एका जागी धुवून पूजन करून घेतले. मग केला पिंडीवर जरा फुलांचा पाऊस आणि अशा प्रकारे आपल्या तालमीतील दसरा पूर्ण झालेला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Shriram.